यांच्या वतीनं भव्य अशा रक्तदान शिबिराचं आयोजन केलं. या आयोजनाचं उद्घाटन किंवा या कार्यक्रमाचं उद्घाटन आपल्या तहसीलचे माननीय तहसीलदार संतोष कंसे साहेब, त्याचबरोबर डॉक्टर शिंदे सर, त्याचबरोबर डॉक्टर गव्हाणे सर, या संघटनेचे प्रभारी कार्यकारी संघटक शिंदे सर, शिंदे सर, चव्हाण साहेब, त्याचबरोबर शिंदे काकी, सरगर काकी, त्याचबरोबर शिंदे कुटुंब आणि या संघटनेतील सर्व जणांनी ह्या उपक्रमाला गेली 16 वर्ष सहकार्य करत आहेत. देशातला एक चांगला उपक्रम म्हणून, राज्यातला एक चांगला उपक्रम म्हणून गेली 16 वर्ष कुणाची तरी आठवण राहावी, कुणासाठी तरी काहीतरी देणं राहावं, कुणाचं तरी काहीतरी समाजात आपण काम करत असताना, जगत असताना ही संघटना एक भान ठेवते. हे सगळं आपण जीवनासाठी जगत असतो, पण इतरांसाठी काहीतरी करावं ही म्हणणारी ही अशी ही संघटना आहे. त्या संघटनेचं काम पाहता अनेक उपक्रम या तालुक्यामध्ये विविध रेल्वेत असेल, रस्त्यात असेल, अनेक प्रश्नासाठी या ठिकाणी शिंदे सरांच्या माध्यमातून, त्यांच्या सहकार्याच्या माध्यमातून खडतरे सर.